सत्कार होत आहे असे उपस्थित असलेले सुजितराव झावरे पाटील, नगराध्यक्ष मॅडम, उपनगराध्यक्ष मॅडम, सर्व नगरसेवक तसेच पारनेर शहरातील सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः हा जो विकास आराखडा आहे हा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाला असे खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब आणि ज्यांनी शेवटच्या क्षणाला मास्टर स्ट्रोक मारला असे सुजित पाटील झावरे यांचे प्रथमतः मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि मी फक्त एक विकास आराखड्यासंदर्भात फक्त या विकास आराखड्याचा प्रवास कसा झाला एक दोन मिनिटात सांगतो. फेब्रुवारी दोन हजार एकवीसमध्ये प्रथमतः पारनेर नगरपंचायतने ठराव घेतला की पारनेर शहराचा विकास आराखडा करायचा. त्यानुसार मे पंचवीसमध्ये सहाय्यक संचालक नगर टाउन प्लॅनिंगचे जे आहेत त्यांची नगर विकास अधिकारी म्हणून या ठिकाणी नेमणूक करण्यात आली. त्यांनी मग <clears throat> साधारण वर्षभरात पूर्ण शहराचा सर्वे केला आणि त्या सर्वेनुसार मग त्यांनी सर्वे झाल्याच्या नंतर आमची बॉडी आल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीला स्टेक होल्डर्स आहेत जे धा धारक आहेत शहरा शहरातील मालमत्ता धारक असतील किंवा आपल्या शहरातील नागरिकांची एक मिटिंग कॉल केली आणि त्यात त्यांचं सर्व <clears throat> ह्याच मिटिंग हॉलमध्ये ती मिटिंग झाली आणि त्यात सर्व नागरिकांचे मतं विचारात घेतले. पारनेर शहरासाठी सध्या काय परिस्थिती आहे आणि भविष्यात आवश्यक असणारे आरक्षण यावर चर्चा करण्यात आली. ती चर्चा झाल्यानंतर जून दोन हजार बावीसमध्ये या अधिकाऱ्यांनी हा जो विकास आराखडा आहे तो पारनेर नगर पंचायतकडे सुपूर्द केल केला. त्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या सभेत त्या ठरावाला मंजुरी दिली आणि हा विकास आराखडा हा प्रसिद्ध करण्यात आला.
हो जावरे आत या ना. जावरे.
हा विकास आराखडा प्रसिद्ध झाल्याच्या नंतर नो नऊ नोव्हेंबर दोन हजार बावीस ते आठ डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंत ज्या ज्या नागरिकांना या या विकास आराखड्यावर हरकती असतील त्या नोंदवण्यासाठी एक महिन्याचा कालावधी देण्यात आला.
हो शरदराव.
त्या त्यानंतर या एक महिन्याच्या कालावधीमध्ये साधारण बाराशे पाचशे बहात्तर हरकती या विकास आराखड्यावर नोंदवण्यात आल्या. त्यानंतर जे हरकती आल्या त्यानंतर हरकतीवर सुनावणी घेण्यासाठी सहा सदस्यांची एक समिती स्थापन करायची होती. पैकी तीन सदस्य आपल्याला पारनेर नगरपंचायतमधून देणे द्यायचे होते. तर त्यात <clears throat> स्थायी समितीचे जे सभापती आहेत, मी असेल, नितीन शेठ असतील आणि माजी नगराध्यक्ष असतील, यांचा एक ठराव करण्यात आला आणि आपल्या नगरपंचायतच्या वतीने सर्व नगरसेवकांमधून आम्हाला तिघांना त्या समितीमध्ये स्थान देण्यात आलं. त्यानंतर मान्य संचालक नगर नगररचना पुणे यांनी त्यांचे देखील तीन संचालक दिले. त्यात <clears throat> निवृत्त माजी सहसंचालक टाउन प्लॅनिंगचे, त्यानंतर नगर रचनाकार आणि एक स्थापत्य अभियंता अशी सहा जणांची समिती स्थापन केली. त्यानंतर <clears throat> तेरा मार्च दोन हजार तेवीस ते तेरा मार्च पंधरा मार्च दोन हजार तेवीस या तीन दिवसात ज्या पाचशे बहात्तर हरकती आल्या होत्या त्यावर सुनावणी घेण्यात आली. त्या सुनावणी एकदम सुटसुटीत घेण्यात आली. म्हणजे त्यात सपोज रोड संदर्भात जर आरक्षण असतील तर सर्व रोडच्या हरकती आणि त्याच्या सुनावणी एका वेळेस घेतल्या. काहींच्या आर झोन म्हणजे रेसिडेन्शियल झोन संदर्भात असतील तर त्याच्या सुनावणी एका दिवशी घेतल्या. अशा तीन दिवसात सगळ्या सुनावण्या कंप्लीट केल्या. त्यानंतर तो रिपोर्ट साही सदस्यांचा नगररचना कार्यालय अहमदनगर येथे सबमिट करण्यात आला. हे झाले फक्त आम्ही तीनच सदस्य होतो, परंतु प्रत्येक वार्डातील नगरसेवकाला देखील आपलं अभिप्राय देण्यात यावा यासाठी देखील आम्ही एक विशेष सवि समिती विशेष सभा आयोजित केली आणि त्या सभेमध्ये प्रत्येक नगरसेवकाला काय काय या विकास आराखड्यासंदर्भात मत आहे त्यांचं मत घेतलं, तो ठराव देखील आपण नगर रचना विभाग अहमदनगरला सबमिट केला. त्यानंतर एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पारनेर नगर पंचायतने हा विकास आराखडा नगर विकासमधील नगर नगर विकास मंत्रालय येथे पुण्यातील नगररचना माननीय संचालक यांच्यामार्फत तो दाखल करण्यात आला. परंतु एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ते आज डिसेंबर पंचवीस चालू आहे. या दोन वर्षात त्यावर अनेक म्हणजे काहीच विषय नव्हता, अंतिम टप्प्यात होती, परंतु राजकीय कुरघोडीमुळे ही विकास आराखडा लांबवण्यात आला. परंतु काल सुजित पाटलांनी उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्फत त्यावर सही घेऊन तो मंजूर केला. हा मंजूर करत असताना शिंदे साहेबांच्या विचाराचा एकही नगरसेवक नाही, तरी देखील पाटलांनी आपल्या विचाराचा नगरसेवक नाही, आपल्या नेत्याच्या विचाराचा नगरसेवक जरी नसला तरी विकासाचं काम म्हणून पक्षविरहित जी भूमिका घेतली तिला मी मनापासून सलाम करतो. आणि मी सर्व उपस्थितांना, पत्रकार बंधूंना या निमित्ताने एकच सांगतो, जसा विषय विकास आराखड्याचा आहे तसाच विषय पाणी योजनेचा देखील आहे. अडीच वर्षापूर्वीच आपण एक टक्का रक्कम टी एस सी त्र्याहत्तर लक्ष रुपये हे आपण भरलेले आहे, परंतु याचं श्रेय फक्त खासदार डॉक्टर निलेश लंके साहेबांना जाईल म्हणून योजना अडवण्यात आलेली आहे. आज दत्त जयंती आहे, मी दत्त महाराजांना एकच विनंती करतो, या योजनेसाठी जे कोणी आडवे उभे येत असतील त्यांना सुबुद्धी देव आणि पारनेर शहराची पाणी योजना लवकरात लवकर ती देखील मंजूर हो एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब आणि सुजित पाटील यांचं पारनेर शहराच्या वतीने धन्यवाद देतो आणि थांबतो.